महाराष्ट्र कारागृह आणि सुधार सेवा, Maharashtra prison and correctional services यांच्या अंतर्गत जी भरती परीक्षा आहे तांत्रिक तांत्रिक पदासाठीची, टेक्निकल पदासाठीची भरती परीक्षा राबवण्यात आली होती. याची सी बी टी वन आणि सी बी टी टूचे गुण या अगोदर जाहीर करण्यात आले होते चौदा मेला. यानंतर पाहू शकता आता फायनल सिलेक्शन लिस्ट आणि वेटिंग लिस्ट या टेक्निकल पोस्टसाठीची जारी करण्यात आलेली आहे. अंतिम निवड यादी आणि प्रतीक्षा यादी जारी करण्यात आलेली आहे. पाहू शकता या पद्धतीने कारागृह विभाग सरळ सेवा भरती दोन हजार तेवीस चोवीससाठीची अंतिम निवड यादी प्रत्येक पदानिहाय हे जारी करण्यात आली आहे. यामध्ये पाहू शकता प्रत्येक पदाचं नाव या ठिकाणी आहे. पहिलं पद आहे मिश्रक, या पदासाठीची एकूण पदसंख्या सत्तावीस होती. यामध्ये उमेदवारांचे सी बी टी वन आणि सी बी टी टूचे मार्क्स या अगोदर आणि एकूण टोटल मार्क्स दोनशे गुणांपैकी जाहीर करण्यात आले होते आणि त्या आधारे उमेदवारांची निवड यादी आणि प्रतीक्षा यादी ही प्रवर्गनिहाय जारी करण्यात आलेली आहे. पूर्ण जे पी डी एफ आहे हे टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध आहे, चेक केलं जाऊ शकतं. प्रत्येक पदासाठीची जी निवड यादी आणि प्रतीक्षा यादी आहे हे जारी करण्यात आली आहे. इथे पाहू शकता प्रतीक्षा यादी आहे हे मिश्रक या पदासाठीची. त्यानंतर न पुढे पाहू शकता दुसरं जे पद आहे दुसऱ्या पदासाठीची सुद्धा निवड यादी आणि प्रतीक्षा यादी याच पद्धतीने जारी करण्यात आली आहे. शिक्षक या पदासाठी पाहू शकता अंतिम निवड यादी एकूण पदसंख्या बारा आणि यामध्ये निवड यादी आहे प्रवर्गनिहाय, त्याच्यानंतर प्रतीक्षा यादी त्याखाली त्या पाठोपाठ दर्शवण्यात आलेली आहे. पुढचं पद पाहू शकता सुतारकाम निर्देशक या पदासाठी सुद्धा अंतिम निवड यादी या पद्धतीने जाहीर करण्यात आलेली आहे. अशा पद्धतीने सगळ्या पदांसाठीच्या निवड याद्या, अंतिम निवड याद्या आणि प्रतीक्षा याद्या जाहीर करण्यात आली आहेत. ज्या उमेदवारांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांच्या निवड यादीमध्ये आणि प्रतीक्षा यादीमध्ये ते नाव चेक करू शकतात. हे टेलिग्राम चॅनलवर ही यादी उपलब्ध करून देण्यात आली आहे, चेक केले जाऊ शकते. अशा पद्धतीने जो निकाल आहे कारागृह विभाग सरळ सेवा भरती प्र-, प्रक्रिया दोन हजार तेवीस चोवीससाठीची सगळ्या टेक्निकल म्हणजेच तांत्रिक पदासाठीचे C B T one, C B T टूचे total गुण करून त्या आधारे उमेदवारांची अंतिम निवड यादी आणि प्रतीक्षा यादी जाहीर करण्यात आली आहे. निवड यादी संदर्भातल्या पुढच्या प्रोसेस आता लगेचच केल्या जातील. जॉईनिंगसाठीच्या या संदर्भातल्या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.